नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. चढ चढून मुख्य इमारतीपाशी दोघे आले. जयश्री म्हणाली, दादा तुम्हाला कोणीतरी भेटायला आलंय, ते बघा तिथे ऑफिसपाशीच उभे आहेत. एवढं बोलून जयश्री पुन्हा बागडत निघून गेली. तत्वज्ञान विद्यापीठाचं प्रांगण हे तिचं खेळाचं अंगण होतं. मनसोक्त खेळायची, हुंदडायची. आताही तशीच हुंदडत होती. जयश्री निघून गेल्यावर पांडुरंग शास्त्री पुढे झाले. ऑफिसपाशी उभी असलेली ती मंडळी अदबीनं पुढं आली. झोकून पांडुरंग शास्त्रींना अभिवादन केलं. त्या तिघा चौघांमधला एक जण पुढे आला आणि म्हणाला, दादा आम्ही बडोद्याहून आलो, आज मुंबईला आलो म्हणून आपलं दर्शन. छोटी जयश्री पांडुरंग शास्त्रींना दादा म्हणायला लागल्यापासून इतर स्वाध्यायी देखील दादाच म्हणू लागले. जयश्री निर्मलाताईंना भाभी म्हणत असे. त्यांच्या सहवासात येणारी मंडळी भाभी म्हणायची, म्हणून जयश्री पण आपल्या आईला भाभी म्हणायची. स्वाध्यायींनी मात्र भाभी हे नाव उचललं नव्हतं. निर्मलाताईंना ताई म्हणूनच संबोधायचे आणि शास्त्रींना दादा. आणि आता स्वाध्यायी बंधूंनी देखील दादा म्हणूनच संबोधलं. मग स्वतःची ओळख करून दिली. पांडुरंग शास्त्री म्हणाले, वा वा, अहो तुमच्यासारख्या कृतिशील भावांना मला भेटायला नेहमीच आवडतं. अत्यंत भारावलेल्या मुद्रेनं सर्वांनी पांडुरंग शास्त्रींकडे पाहिलं. तेव्हा प्रत्येकानं आळीपाळीनं प्रेम भरल्या नजरेनं शास बघत शास्त्रींनी विचारलं, काही अडचण तर नाही आली ना कुठे? नाही दादा. अडचण आली तर आपोआप दूर होते, नाही का? शेजारच्याकडे पाहून पृच्छा केली. तो शेजारचा लगेच म्हणाला, खरंय दादा, कोणतंही संकट येऊ दे, त्याचा सामना करायची हिंमत आमच्या अंगी आली आहे. काय मनसुखभाई, चोक्कस. मनसुखभाई पुढे म्हणाले, दादा स्वाध्यायात येऊन आमचं जीवनच बदलून गेलंय. आमची प्रत्येक कृती देव बघत असतो ही जाणीव झाल्यामुळे हातून वाईट काम होतच नाही, हाती घेतलेलं काम बिघडत नाही. आम्ही दादा नियमित भावफेरीला जातो, एखाद्या दिवशी चुकते. हे बघा, आपल्याकडे कोणताही हार्ड अँड फास्ट रूल नाही. आपलं दैनंदिन काम सांभाळून ठराविक दिवशी देवाच्या कामासाठी बाहेर पडायचं म्हणजे झालं. पांडुरंग शास्त्रींनी ही भावफेरीची नवी संकल्पना आणली होती. एकादशीला सर्वसाधारणपणे खाण्यात बदल उच आणला जातो. पांडुरंग शास्त्रींनी चालण्यात बदल आणला होता. एकादशीला देवासाठी उंबरठा ओलांडण्याची नवी संकल्पना प्रत्यक्षात आणली. प्रत्येक एकादशीच्या दिवशी सर्वसाधारण भाविक लोक मंडळी उपास करतात. अर्थात नेहमीच्या जेवणात बदल करून साबुदाण्याच्या खिचडीसारखे पदार्थ दुप्पट खातात. नेहमीप्रमाणे दैनंदिन कामं उरकून रात्री पुन्हा तेच खातात, म्हणजे झाली एकादशी साजरी. अशा प्रकारचं कर्मकांड पांडुरंग शास्त्रींना पहिल्यापासून मुळीच मान्यच नसायचं. किंबहुना अशा उपवासावर ते जोरदार आक्षेप घेत. उपवास म्हणजे देवाचा वास, देवाजवळ जाणं. याचा अर्थ देवापुढे नुसतं बसून राहायचं नसून प्रत्यक्ष देवाचं काम करायचं म्हणजे खरा उपवास.
देवाचं काम म्हणजे संस्कृतीपासून दूर गेलेल्या लोकांपर्यंत जाणं, त्यांच्यामध्ये प्रेमाचे दैवी संबंध प्रस्थापित करणं. पांडुरंग शास्त्रींनी स्वाध्यायींना उपवासाचा अर्थ समजावला. त्यानुसार नेहमीची सांसारिक कर्तव्य दूर ठेवून स्वाध्यायी मंडळी पांडुरंग शास्त्रींचे विचार घेऊन देवकार्यार्थ प्रत्येक एकादशीला घराबाहेर पडायची. जवळपासच्या खेड्यात गावात जायची. अशा पद्धतीनं एकादशी साजरी करत होते. ती पद्धत गेले कित्येक दिवस चालू होती. पुढे अनंत काळ चालू राहणार होती. पांडुरंग शास्त्रींच्या मघाच्या बोलण्यावर मनसुखभाई पटेल म्हणाले, दादा हे दिनेश भट आहेत ना, ते गुजरातच्या इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये मोठ्या हुद्द्यावर आहेत, असिस्टंट चीफ इंजिनियर. चोक्कस. तर दादा यांच्यापुढे अक्षरशः पैशांचा ढीग पडतो, अंडर the table, पण ते हात नाही लावत. भट मध्येच म्हणाले, म्हणजे दादा आता आमच्या हातून कोणतंही वाईट काम होतच नाही. दादा तुम्ही आम्हाला हे तेजस्वी जीवन दिलं. बोलताना दिनेशभाईंना गलबलून आलं होतं. पांडुरंग शास्त्री म्हणाले, अरे तुमची निष्ठा आहे ना, मग हातून वाईट गोष्ट होणारच नाही. सध्या मी इथे किनारपट्टीवरचे कोळी लोक आहेत त्यांच्याकडे जायला सुरुवात केली आहे. अगदी एकटा जातो. खरोखरच कितीतरी दिवस पांडुरंग शास्त्री कोळी लोकांमध्ये एकटे जात होते. कोळी लोकांमध्ये जाण्याची कल्पना एखाद्याला सहनसुद्धा व्हायची नाही. असेच एक जुने स्वाध्यायी होते, त्यांचं नाव गोकुळदास. उंची बेताची, गोल हसरी मुद्रा, धोतर, सदरा, डोक्यावर साजेशी गोल टोपी अशी त्यांची अगदी साधी राहणी आणि अतिशय हुशार व्यापारी होते. त्यांच्या वयाच्या ज्येष्ठतेचा विचार करून पाठशाळेतील सर्व स्वाध्यायी त्यांना गोकुळदास बाप्पा म्हणायचे. दर रविवारी ते पाठशाळेत नियमित यायचे. मुंबईला व्यापार सांभाळून वापीलाही कारखाना काढायच्या विचारात होते. एका रविवारचं पांडुरंग शास्त्रींचं प्रवचन झाल्यावर ते पांडुरंग शास्त्रींच्या दर्शनासाठी दालनात आले. त्यांना पाहून पांडुरंग शास्त्री म्हणाले, केम छे बाप्पा? आनंद छे. मुलगा भक्तिफेरीला जायचं म्हणतो. हां बाप्पा, तुम्ही वापीला कारखाना काढतायत, जवळच कोळ्यांच्या वस्त्या आहेत, तिथे तुम्ही भावफेरी करा की. श्रावणातल्या ऊन सावल्यांच्या खेळाप्रमाणे गोकुळदासांच्या मुद्रेवरचे भाव भराभर बदलत होते. मुद्रेवरचा हास्यभाव मात्र कायम होता. सस्मित मुद्रेने म्हणाले, दादा स्वाध्याय कार्यावर माझी निष्ठा आहे. तुम्ही दुसरं काहीही सांगितलं तरी ते मी करीन. अगदी चौथ्या मजल्यावरनं उडी मारायला सांगितली तरी ती मी मारीन, पण कोळ्यांमध्ये मला पाठवू नका. त्यांच्या चामडीला सुद्धा दुर्गंधी येते हो. काही न बोलता शास्त्री त्यांच्याकडे नुसते पाहत राहिले. मनाशी म्हणत असावे, अजून माझा माणूस तयार व्हायचा आहे.
दुसऱ्या कुणालाही ते कोळ्यांकडे पाठवू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. ते स्वतः उठले. दमणजवळच्या कोळीवाड्यात त्यांची सतत पावलं पडू लागली. कोळ्यांच्या झोपड्या झोपड्यांमधून विचारांचे दीप उजळायला लागले. पुढे त्यातले काही कोळी उत्सुकतेनं पाठशाळेत आले. प्रवचनानंतर सहजगत्या पांडुरंग शास्त्रींना सामोरे आले की शास्त्रींनी त्यांना नावानिशी हाक मारली आणि जवळ बोलावून घेतलं. त्यांनी नमस्कार केल्यानंतर शास्त्रींनी प्रत्येकाला छातीशी धरलं. पाठशाळेतले इतर स्वाध्यायी ते चकित होऊन दृश्याकडे बघत होते. पांडुरंग शास्त्री अगदी एकटे कुठे कुठे पोचलेत या विचारानं त्यांना आश्चर्य वाटत होतं. आपणही या कार्यात आता पुढे व्हायला हवं असं खूप जणांना वाटायला लागलं. पुढे एक तरुण स्वाध्यायी पांडुरंग शास्त्रींना म्हणाला, दादा, कोळ्यांमध्ये मी आपल्याबरोबर आलो तर चालेल का? पांडुरंग शास्त्रींनी त्या गोष्टीला संमती दिली. तो तरुण कोळ्यांमध्ये जाऊ लागला. काही दिवसातच आणखी काही उत्साही तरुण स्वाध्यायी त्याला सहकारी म्हणून लाभला. या गोष्टी पुढच्या काळात घरून घडून आल्या. तोपर्यंत शास्त्री एकटेच कोळी लोकांमध्ये जात होते. ते पुढे म्हणाले, आज त्यांच्यामधले पुष्कळ लोक व्यसनाधीन झालेत, स्मगलिंगचाही नाद लागलाय. म्हणून तुम्हाला सांगतो, त्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत, वाईट स्थिती आहे. आगरी वाघरी या जमातीची सुद्धा तशीच अवस्था आहे. आता त्यांना स्वाध्याय विचार पटायला लागलाय. हळूहळू निश्चित बदल घडून येईल, मला खात्री आहे. अर्थात मी कोणाला बदलायला जात नाही. नाही, पण दादा, माणूस आपोआप बदलतो. मनसुखभाईंच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्रींनी नुसतीच मान डोलावली. मग म्हणाले, तुम्ही आता जेवून जायचं बरं का, रात्रीची राहण्याची सोय झाली आहे. हो दादा, घाटकोपरला आम्ही जाणार आहोत, तिथे नातेवाईकांकडे उतरलो आहोत. ठीक आहे दिनेशभाई, पण भोजन केल्याशिवाय मात्र जायचं नाही. मी थोडा वेळ इथे फिरतो. मग पांडुरंग शास्त्रींनी एका विद्यार्थ्याला बोलावून घेतलं. त्याला त्या स्वाध्यायींच्या भोजनाची व्यवस्था करायला सांगितली. पुन्हा ते विद्यापीठाच्या आवारातून फिरायला लागले. पुढच्या मुख्य द्वारापाशी जाऊन पुन्हा मागे फिरले. डावीकडे वळून आचार्य सदनापाशी आले. तेवढ्यात समोरून त्यांना निवासस्थानाच्या दिशेने पुन्हा जयश्री उड्या मारत आलेली दिसली. दादा, ते सॉलिसिटर काका भेटायला आले तुम्हाला. आलोच, बसवून ठेव त्यांना. त्यांना सातची वेळ दिली होती, आणखी दहा मिनटं आहेत, थोड्या वेळ फिरून येतो. जयश्री पुन्हा निघाली. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी तिला विचारलं, काय गं, तुला काही अभ्यास वगैरे काही नाही का? हो झाला की. आणि दादा, तुम्ही तर मला शाळेतून काढणार आहात ना, मग कशासाठी अभ्यास करायचा? जयश्री कोलंबो स्कूलमध्ये शिकत होती. पहिली दोन वर्ष इंग्रजी माध्यमातून शिकली, पुढची दोन वर्ष मराठी माध्यमातून शिकली होती. अभ्यासात हुशार होती, एक पाठी होती. शाळेत पहिला नंबर कधी सोडला नाही. इतक्या हुशार मुलीला चाकोरीबद्ध शिक्षणात किती दिवस अडकवायचं? हळूहळू शास्त्रींना वाटू लागलं.
विचारांती त्यांनी तिला पाठशाळेत शिक्षण देण्याचं ठरवलं. चौथीची परीक्षा झाल्यानंतर तात्यांप्रमाणेच ते आपल्या मुलीसाठी पाठशाळा सुरू करणार होते. तिच्या बोलण्यावर पांडुरंगशास्त्री जरबेच्या स्वरात म्हणाले, जोपर्यंत तू शाळेत आहेस तोपर्यंत मन लावून अभ्यास करायचा, कळलं का? जा आता अभ्यासाला बस. अभ्यास झाला माझा, सगळं तोंडपाठ झालंय. आपल्या मुलीकडे कौतुकानं बघितलं आणि म्हणाले, जा त्या काकांना सांग मी आलो. जयश्री दुडक्या चालीनं तिथून निघून गेली. विद्यापीठ परिसरातून आणखीन एक फेरी मारून शास्त्रींनी अत्रिछाया या आपल्या निवासस्थानात प्रवेश केला. समोर बसलेल्या स्वाध्यायी सॉलिसिटरने त्यांना उठून नमस्कार केला. एका सोफ्यावर पांडुरंगशास्त्री आरामात बसले. समोर सॉलिसिटर स्वाध्यायी बसले. अहो, इथं वर बसा ना. नाही दादा, इथेच ठीक आहे. बोला, केम छे, काय काम काढलं? पांडुरंगशास्त्रींनी मुद्द्यालाच हात घातला. सॉलिसिटर स्वाध्यायी नम्रपणे म्हणाला, दादा, अमेरिकन युनिव्हर्सिटीचं पत्र आलं होतं ना आपल्याला? हो, मी नकार कळवून टाकला. म्हणून तर दादा मी तातडीनं आलो आहे. हा मान तुम्ही स्वीकारायला हवा. त्यामुळे तुमचं नाव गावागावांपर्यंत पोचेल. दादा, तुमचा मान तो आमचा मान. कृपा करून हा प्रस्ताव मान्य करा. तो तरुण सॉलिसिटर आत्यंतिक प्रेमापोटी कळकळीनं बोलत होता. त्याच्या दृष्टीनं तो मोठा मान होता. काही दिवसांपूर्वी मिस स्टॅनिला शेफर्ड यांचं पांडुरंगशास्त्रींना पत्र आलं होतं. स्टॅनिला शेफर्ड ही अतिशय अभ्यासू, जिज्ञासू, तितकीच धनिश ब्रिटिश विदुषी होती. अमेरिकेचे डॉक्टर कॉम्प्टन यांची सहकारी होती. जपानच्या विश्व तत्त्वज्ञान परिषदेसाठी शेफर्डबाई डॉक्टर कॉम्प्टन यांच्या समवेत उपस्थित होत्या. त्या परिषदेतलं पांडुरंगशास्त्रींचं तडफदार भाषण लोकविलक्षण विचारांमुळे प्रभावित होऊन डॉक्टर कॉम्प्टन यांना दिलेली ती ऑफर, पांडुरंगशास्त्रींनी दिलेला नकार या सर्व घडामोडीच्या त्या साक्षीदार होत्या. युनोचा प्रस्ताव, इंडिया कॉन्टिनेंटलच्या प्रमुखपदाचा प्रस्ताव अशी मोठमोठी प्रलोभनं शास्त्रींनी नाकारल्याचं स्टॅनिलाबाईंना माहीत होतं. तरी पण त्या परदेशी मंडळींनी पिच्छा सोडला नव्हता. रुडफ्रे, कॉम्प्टन, शेफर्ड ही तत्त्वज्ञ मंडळी केवळ शास्त्रींच्या प्रेमापोटी त्यांना साजेशा कोणत्या ना कोणत्या मानाच्या पदावर बसवायला बघतच होते. स्टॅनिलाबाई अमेरिकन युनिव्हर्सिटीला मनोविज्ञान विषयावर शोधनिबंध सादर करणार होत्या. तो सादर करण्यापूर्वी त्यांना शास्त्रींचं मार्गदर्शन त्यांनी मिळवलं होतं. शोधनिबंधाची काही प्रकरणं त्यांनी आपल्या पत्रासोबत पांडुरंगशास्त्रींकडे पाठवली होती. त्यानंतर काही दिवसातच अमेरिकन युनिव्हर्सिटीकडून शास्त्रींकडे एक पत्र आलं. तत्त्वज्ञान, मानसशास्त्र या विषयांमध्ये पी एच डी करणाऱ्यांचं रेफरी बनावं म्हणून पांडुरंगशास्त्रींना त्या पत्रातून आग्रहाची विनंती कळवण्यात आली होती. परंतु शास्त्रींनी अमेरिकन युनिव्हर्सिटीला आपला नकार कळवला होता. ही गोष्ट त्या सॉलिसिटरला समजली होती, म्हणून तो धावत पळत त्यांना भेटायला आला.
आणि पांडुरंगशास्त्रींना तो प्रस्ताव मान्य करावा म्हणून विनंती करीत होता. तो पुढे म्हणाला, दादा, माझ्याप्रमाणे कित्येक स्वाध्यायी बंधूंची तशीच इच्छा आहे. हो, मला सांगितलं पुष्कळांनी भेटून, म्हणून म्हणतो. पांडुरंगशास्त्री एकदम करारीपणे बोलायला लागले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.